माझी वसुंधरा अभियान. माझी वसुंधरा शपथ. मी भारताचा सुजाण नागरिक या नात्याने शपथ घेतो किंवा घेते की स्वच्छ, सुंदर, सुजलाम सुफलाम भारत घडविण्यास नेहमी कटिबद्ध राहीन. विविध प्रकारची वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन करून पर्यावरण समतोल राखण्याचा मी प्रयत्न करीन. धूरमुक्त भारत होण्यासाठी विविध संकल्पना समोर आणीन व त्याचा वापर करीन. घर, शाळा, शहर आणि गाव स्वच्छ ठेवण्यासाठी कृती करून जनजागृती करेन. भविष्याची गरज लक्षात घेता पाण्याचा काटकसरीने कमीत कमी वापर करून पाण्याच्या बचतीचा धडा सर्वांसमोर ठेवीन. जमिनीचा स्तर उंचावण्यासाठी प्लॅस्टिकचा वापर करणार नाही, त्यासाठी उपाययोजनांमध्ये हिरिरीने भाग घेईन. पृथ्वीच्या रक्षणासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी या सर्व गोष्टी अंगीकारण्यास मी कटिबद्ध असेन. माझ्या वाढदिवसाला किमान एक झाड लावण्यासाठी मी प्रयत्न करीन, तसेच त्याचे संरक्षण करेन किंवा इतरांच्या शुभ कार्यक्रमाच्या वेळी किमान एक झाड लावण्यासाठी प्रोत्साहन करेन. जय हिंद, जय भारत. अशाच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.